नमस्कार, आज मी बाचणी इथं आलेलो आहे. तर बाचणी इथं अन्सार नायकवडी म्हणून जे आपले शेतकरी आहेत, यांना जानेवारीमध्ये या ऊस लावणीसाठी यांना औषध दिलं होतं, तर त्याचा काय रिझल्ट आला आज त्यांच्याकडूनच आपण जाणून घ्या. नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
आपलं नाव?
अन्सार नायकवडी, बाचणी.
बरं, आज आपल्या हातामध्ये जी ऑल इन वन टॉनिकची बॉटल आहे, ही तुम्ही किती दिवसापूर्वी ह्या क्षेत्राला वापरली ती?
मी काय झालं, माझी ऊसाची जी लावण केली ती मी रोपं लावली ती नोव्हेंबर महिन्यामध्ये. सुरुवातीला मी लावली, पण मला जशी योग्य प्रमाणात फुटवा पाहिजे होता तसा फुटवा होत नव्हता. पण मग माझे मित्र अनिकेत पाटील यांच्याशी जरा संपर्क केला, तर त्यांच्याकडून मी रोपं घेतली होती. तर ते त्यांनी सांगितलं की असं असं आणि आपले ऑल इन वन जे टॉनिक आहे ते एकदा तुम्ही वापरून बघा. मग यानंतर आम्ही जानेवारी महिन्यामध्ये आपले ऑल इन वनचे जे मॅनेजर साहेब आहेत यांच्याशी संपर्क केला, त्यांना प्लॉटवर घेऊन आलो आणि त्यांना दाखवलं. तर ते म्हणले की असं असं आणि याला आपण एकदा फवारणी करूया. तर त्या पद्धतीने त्यांनी सांगितलेल्या शिफारसीप्रमाणे आपण ऑल इन वनची फवारणी केली आणि त्यानंतर मला व्यवस्थित जाणवायला लागलं की आपल्या रोपामध्ये फरक व्हायला लागला. आणि हे हां आणि हेच जर मी अगोदर जर सुरुवातीपासून जर त्यांचं टॉनिक वापरलं असतं तर आज ऊसामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात माझ्या फरक जाणवला असता.
बरं, मग आता हां हां, बोला की.
यांचं ॲक्च्युली मी 10 महिने झालेत आता मी यांचं टॉनिक वापरून. त्यामुळे हे जर पहिल्यापासून जर वापरलं असतं तर मला बराचसा फरक जाणवला असता. आणि त्या पद्धतीनं माझी जी जमीन आहे ती त्या पद्धतीने योग्य, म्हणजे ह्याच्या जशी जमीन योग्य पाहिजे त्या लायकीची जमीन नाही आहे ती. जमिनीची जे पाण्याची जी साठवण क्षमता वगैरे म्हणाल तर ती कमी प्रमाणातली आहे, माळाची जमीन आहे.
तर आज तुम्ही जे तुमच्या हातामध्ये ऑल इन वन टॉनिक आहे, हे तुम्ही याला किती आळवणी आणि किती फवारणी घेतल्या?
एकूण मी आळवण्या 2 घेतल्या आणि फवारण्या 3 घेतल्या.
3 घेतल्या, म्हणजे टोटल तुमचं 2 लिटरमध्ये ते झालं.
2 लिटरमध्ये पूर्ण माझं झालेलं आहे.
आणि रासायनिक खत किती लागलं?
रासायनिक खत मला बघा पूर्णपणे माझं 6,000 रुपये माझं खत झालेलं आहे.
म्हणजे टोटल 6 आणि 24 म्हणजे एक 10,000पर्यंत तुम्हाला खर्च आला.
पूर्ण, हां, 10,000पर्यंत पूर्ण आहे.
खर्च आला आहे.
हां,
तर आज आपण बघू शकताय ह्या रोपातले जरा ऊस मापून दाखवा, गड्ड्यातले ऊस ऊस
1 2 3 4 5 6 7 8.
8. आता याने ऊस बरोबर पूर्ण मेंटेन झालेला आहे. तर ते हे दाखवा, पेरं जरा घ्या खालून,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21.
वाकवा खाली. 20 आणि 21 पेरं आज या ऊसाला आहेत. जमिनीचा मात्रा बघितला तर एकदम कमी, म्हणजे कमी हेच आहे, माळ रान आहे, हलका आहे.
हलका जमीन.
आणि यांनी हे आपलं ऑल इन वन टॉनिक जे वापरलं आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी आपला टॉनिकचा रिझल्ट घेतला. तर पुढील शेतकऱ्याला काय सांगाल याबद्दल?
तुम्ही 100% पण मी सांगतो की तुम्ही ऑल इन वनचा वापर करा. तुमच्या ज्या एकूण उत्पादन आहे जे एकूण त्या उत्पादनामध्ये भरघोस असं फरक पडणार आहे. चांगल्या पद्धतीचं उत्पादन तुम्हाला मिळणार आहे. आणि ऑल इन टॉनिक हे जे आहे याची मात्रा ऊसाला तुम्ही दिली तर भरपूर प्रमाणात त्या ऊसाची सुद्धा योग्य रीतीनं वाढ होते.
त्यामुळे सर्वांनी ऑल इन टॉनिकचा वापर करावा अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो.
चालेल, तुम्ही आज ऑल इन वन टॉनिक वापरलं तुमच्या शेतीसाठी आणि ती काही माहिती तुम्ही दिली त्याबद्दल मी तुमचा पूर्णपणे आभारी आहे.